स्वर्गवासी विलासरावजी देशमुख साहेब, लोकनेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि ज्यांनी लातूरचं नाव राज्य आणि देश पातळीवर पहिल्यांदा घेऊन गेले, त्या अशा महान नेत्यास त्यांचा स्मृतिदिनानिमित्त आम्ही प्रतिवर्षी गेले सतत 12 वर्षापासून व्यापक स्तरावर कॅम्प्स ऑर्गनाईज करतो. कॅम्प्स असे आहेत की प्रत्येक हॉस्पिटलमध्ये कॅम्प असेल, त्यात अनेक हॉस्पिटल्सने रजिस्ट्रेशन केलेलं आहे. याही वर्षी 176 रुग्णालयांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आणखीनही 2 दिवस उरलेले आहेत, आणखी रजिस्ट्रेशनची संख्या वाढू शकते. तर माझं एवढंच आपल्या माध्यमातून मला विनंती करायची आहे की जास्तीत जास्त लोकांनी या कॅम्प्सचा उपयोग करून घ्यावा, तपासण्या करून घ्याव्या, उपचार करून घ्यावेत. यात काय होतं, आपण असे अनेक रुग्ण असतात की जे कधीही रुग्णालयामध्ये जात नाहीत किंवा कुठल्या तपासण्या करून घेत नाहीत. तर असेही रुग्ण जे सामान्य माणसं आहेत त्यांनी पण या संधीचा लाभ घ्यावा आणि तपासण्या करून घ्यावा, जेणेकरून काही दुर्धर आजार केवळ निदान न झाल्यामुळे नंतर कॉम्प्लिकेशनमध्ये लँड होतात, ते प्रिव्हेंट करण्यासाठी हे कॅम्प निश्चितच उपयोगी ठरतील. आणि आपण सर्वांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचून या कॅम्प्स किंवा ज्या शिबिरांचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा एवढीच मी विनंती करतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही माननीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या स्मृतीमध्ये फ्री डेंटल चेकअप कॅम्प आयोजित केला आहे लातूरमध्ये. यामध्ये आम्ही खूप साऱ्या क्लिनिकमध्ये डेंटल चेकअप फ्री ठेवणार आहे. तसेच या व्यतिरिक्त आम्ही एक्सरे वगैरेमध्ये 50% सूट देणार आहे आणि काही ठराविक क्लिनिकमध्ये काही उपचारामध्ये देखील 50% सवलत मिळणार आहे. जनरली कसं असतं ना, सर्वसामान्य जनतेमध्ये दाताचे खूप सारे आजार आढळून येतात, पण दंतरोगाविषयी लोकांना जागृती नसल्यामुळे ते दाखवत नाही आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की डेंटल ट्रीटमेंट ही बऱ्याच महागाची ट्रीटमेंट आहे, त्याच्यामुळेही ते डॉक्टरांकडे लवकर जात नाही. तर मी सगळ्यांना असं म्हणू इच्छिते की या शिबिरामार्फत आपल्याला मोफत दंत तपासणी होणार आहे आणि आपले रोग अर्ली स्टेजमध्ये डायग्नोसिस होणार आहे, जेणेकरून भविष्यात होणारे लांबलचक ट्रीटमेंट आणि मोठा खर्च आपला वाचणार आहे. त्याच्यामुळे सर्व जनतेने या सुविधाचा लाभ घ्यावा.